येशू ख्रिस्त मेल्यानंतर शिष्यांना दर्शन देऊन त्यांच्यावर फुंकर टाकून त्यांना पवित्र आत्मे दिले. त्यानंतर पेत्राने पवित्र आत्म्याच्याद्वारे खूप चमत्कार केले. पेत्र म्हणतो, मी पण मनुष्य आहे, माझ्या पाया पडू नका. तर मग तो संत आहे का? तर नाही. प्रेषितांचे कृत्ये अध्याय नऊ ओवी एकतीस ते बेचाळीस. येशू ख्रिस्त मेल्यानंतर यहोवा देवबापाने त्याला उठवले. त्यानंतर तो चाळीस दिवसपर्यंत पृथ्वीवरच होता, कारण मनुष्य मेल्यानंतर चाळीस दिवस अशुद्ध असतो. त्यामुळे यहोवा देवाने त्याला चाळीस दिवसपर्यंत पृथ्वीवरच ठेवले. त्या काळात त्याने आपल्या शिष्यांना एकत्र प्रार्थना करताना त्यांच्यावर फुंकर टाकून पवित्र आत्मे घ्या असे म्हटले. त्यावेळेला शिष्यांना यहोवा देवाकडून पवित्र आत्मे दिले गेले. पवित्र आत्मा शिष्यांना मिळाल्यानंतर पवित्र आत्म्याद्वारे ते चमत्कार करू लागले. त्यामुळे सर्व यहूदिया, गालिली व शोमरोन येथील मंडळीस शांती प्राप्त झाली आणि त्यांची वृद्धी होत गेली आणि ते प्रभू यहोवा देवाच्या भयात व पवित्र आत्म्याच्या समाधानात चालत असता ते वाढत गेले. मग असे झाले की पेत्र सर्व मंडळीमध्ये फिरत असता लोद गावात जे पवित्र लोक राहत होते त्यांच्याकडे खाली गेला. तेथे त्याला एन्या नावाचा कोणी मनुष्य आढळला. तो आठ वर्ष अंथरुणाला खिळून होता, त्याला उठता येत नव्हते, तो पक्षघाताने आजारी होता. तेव्हा पेत्र त्याला म्हणाला, एन्या, येशू ख्रिस्त तुला निरोगी करतो, तू आपले अंथरूण नीट कर. मग तो लागलाच उठला. तो चमत्कार पाहून लोद व शारोन येथील राहणारे सर्व लोक यहोवाकडे फिरले. आणखी यापोमध्ये टबिता म्हणजे दुर्कस या नावाची कोणी एक शिष्या होती. ती चांगले कामे व दानधर्माची कामे करीत असे, त्यामध्ये ती परिपूर्ण होती. आणि असे झाले की ती आजारी पडून मेली. तेव्हा त्यांनी तिला धुवून माडीवरच्या खोलीत ठेवले. आणि लोद यापोजवळ होते तेथे पेत्र आहे असे शिष्याने ऐकले, म्हणून त्यांनी दोघा जणांस पाठवून पेत्राला विनंती केली की आमच्याकडे येण्यास उशीर करू नको.
ते ऐकून पेत्र त्यांच्याबरोबर गेला. तो तेथे पोचल्यावर त्यांनी त्याला जेथे दुर्कसला ठेवले होते त्या माडीवरच्या खोलीत नेले. तेव्हा तिच्याजवळ सर्व विधवा रडत होत उभ्या होत्या आणि दुर्कस त्यांच्याबरोबर असताना तिने ज्या बंड्या व जी वस्त्रे पवित्र जणासाठी केली होती ती त्याने पेत्राला दाखवली. आणि पेत्राने रडत असलेल्या सर्व बायांना व तेथे असलेल्या सर्वांना बाहेर काढले व पेत्राने गुडघे टेकून यहोवा देवाजवळ प्रार्थना केली आणि त्या पेत्राकडे वळून म्हटले, टिबेते उठ. तेव्हा दुर्कसने आपले डोळे उघडले व पेत्राला पाहून ती उठून बसली व त्याने तिला हात देऊन उठवले आणि पवित्रास व ज्या विधवा रडत होत्या त्यांना बोलावून त्यांच्यासमोर दुर्कसला जिवंत असे उभे केले. मग सर्व यापोमध्ये हा चमत्कार प्रसिद्ध झाला आणि पुष्कळाने प्रभू येशूवर विश्वास ठेवला. आणि असे झाले की पेत्र यापोमध्ये कोणी एका शिमोन नावाच्या चांभाराकडे पुष्कळ दिवस राहिला. हे सर्व यहोवा देवाच्या आज्ञेने येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने पेत्राने चमत्कार केले. योहान अध्याय सतरा ओवी बारा. येशू ख्रिस्त यहोवा देवाजवळ विनंती करतो, मी शिष्याबरोबर होतो तोपर्यंत जे नाव तू मला दिले आहे त्या तुझ्या नावात मी त्यांना राखले आणि मी त्यांना सांभाळले. आणि जो नाशाचा मुलगा जुदास त्याच्या वाचून कोणालाही कोणी त्यांच्यात वाचून कोणीही नाश पावला नाही, यासाठी की शास्त्रलेख पूर्ण व्हावा. तुझ्याच इच्छेने त्यांना पवित्र आत्मा दिलेला आहे. माणूस निमित्त मात्र आहे, कारण यहोवा देवाने मनुष्याला निर्माण केल्यानंतर सर्व पृथ्वीवरील निर्मितीवर अधिकार दिला. त्यामुळे यहोवा देवाच्या आज्ञेने जसे मोशेकडून चमत्कार घडवून आणले तसेच पेत्राकडून येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने पवित्र आत्म्याकडून चमत्कार घडवून आणले आहेत. म्हणून मनुष्य संत होत नाही, तरी आपण यहोवा देवाच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकाच यहोवा देवाला भजूया व संतांच्या मूर्तींना भजू नये, म्हणजे यहोवा देव आपल्या विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.